हाय.
आम्ही इकडं फिरत फिरत आलो, गणपती आलेत ना, गणपती आले तिकडे फिरत फिरत आलो.
तेच वाटलं बरं तुमचाच आहे का?
बघते ते समोर.
आपलाच आहे दुकान द्वारकाधीश साडी सेंटर, आपला ब्रँड आणि लोगो
कॉंग्रॅच्युलेशन. नवीन.
अरे वा,
द्वारकाधीश साडी सेंटर फक्त एकच ब्रँड आणि लोगो.
मग
तेच आता बोललो बरं, वीरेंद्र भाऊचं दुकान वाटतोय, कारण तो आपला तोच नाव आहे ना,
आपला जो नाव, लोगो आणि ब्रँड
सेम. हा,
हो, जाम भारी.
one and only Dwarkadhish sari centre.
पण वेळेवर झाला गणपतीच्या याच्यावर आम्हाला.
2 तारखेला ओपनिंग आहे, 2 फेब्रुवारीला.
हो, मस्त पैकी बघ ना गणपतीची.
आणि आता तुम्हाला मी सांगणारच होतो, कार्ड घेऊन येणारच होतो तुमच्याकडे.
हा का? पण आम्हीच आलो अचानक.
बरा योगायोगानं आम्हीच पोहोचलो.
नाही नाही, कसं आहे, मी बोललो पहिले रेडी होते, थोडंसं काम बाकी आहे 1-2 दिवसात.
हा का?
या आता आम्ही जाऊया, म्हणजे बघून घ्या, मस्त दुकान आहे, एक
हा,
हो
हा ऍड्रेस
नंबर.
ना.
काय? मी काय म्हणतो, हा ऍड्रेस काय आहे नक्की याचा?
ॲड्रेस म्हणजे बघा, आता इथून जर तुम्ही पनवेलवरून आले, HP petrol pump आहे समोरच, बिकानेर स्वीट आणि HP petrol pump समोरून बघाल तुम्हाला द्वारकाधीश साडी सेंटरचा बोर्ड दिसेल.
हा. वा.
इथून असं राऊंड मारून आले, समोर डीमार्ट आहे.
हो, डीमार्ट आहे.
अर्धा मिनिटं पण नाही लागणार डीमार्टच्या इथून.
डीमार्ट इथेच आहे ना बाजूला?
हो, आम्ही इथे
हा, बाजूला बाजूला डीमार्ट आहे.
हा,
हे बघा, हा ब्रिज बघा, म्हणजे ज्याला कुणाला पेण, अलिबाग, रोहा, नागोठणा, खोपोली, चौक, परत रसायनी मोपाडा इकडून यायचं असेल, पनवेलमधून एंट्री करायची असेल ती समोरूनच या ब्रिजच्या, हा इथली पनवेलमधली एंट्री इथंच आहे, या ब्रिजच्या खाली आणि लागूनच आहे दुकान.
बघून आलो. हा हा. मग इथेच ते पहिली एंट्री इथेच होते का? हा, मग समोरच आहे.
शहरात येताना दरवाजातच आपलं दुकान आहे म्हणजे.
हो हो हो, समोर.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे फुल पार्किंग एरिया.
हो, पार्किंगची.
50 गाड्या आल्या फोर व्हीलर तरी मला फोन करून विचारायची गरज नाही का पार्किंग आहे का नाही, फुल पार्किंग आहे.
हा, नाही, मस्त मस्त.
बस्त्याला एवढी जागा बनवलेली आहे का 100 बस्ते आले तरी जागा नाही कमी पडणार.
हा, आतमध्ये आहे?
एक नंबर बघा.
ते दोनच आहे.
बघूया बघूया.
शिवाय तुम्हाला सांगतो बघा, ती जी सिटिंग एरिया बनवलेली आहे एकदम डिफरंट.
हा हा ना.
हो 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 हो, आता हे बघा
अरे
टाईल्स बघ किती.
स्टार्टिंगला आता काहीच नाही.
ए, स्टार्टिंग सीझन चालू झाली ना इकडं बघ पहिलीच.
हा घागरा सिस्टम बनवलेली आहे बघा, घागरा सेक्शन
हा ना, किती भारी बघ, कलर बघ ना बाई.
हा जो बनवलेला पूर्ण आहे बघा, सोफा सिस्टीम, सोफे असणार इथे बसायला, काउंटर समोरून तुम्हाला पूर्ण घागरा.
हा.
आता शिफ्टिंग चालू आहे, म्हणजे 70% शिफ्टिंग काम झालेलं आहे, आपला मालाची शिफ्टिंग चालू आहे.
एक नंबर. हा का?
हा, आणि अजून आपलं पनवेलचं दुकान तुम्हाला माहिती आहे, गोडाऊनमध्ये अजून माल आहे, रोज माल येतो पनवेलवरून.
हा ना.
हे भारी केलंय सोफा सिस्टम,
सोपे बघ,
सोफा म्हणजे एकदम डिफरंट, बिंदास बसा, चेअरची वगैरे गरज नाही का बाबा खुर्च्या लावल्या ना काउंटरवर बसा,
काउंटर बघ कसं. गरज नाही हो,
आरामात बसून
एकदम बिंदास कम्फर्टेबल. इकडे तुम्हाला
कम्फर्टेबलच पाहिजे, कारण साड्यांची शॉपिंग वगैरे काय लवकर होत नाही.
इथे पॅन्टी, शर्ट पीस, टॉवेल, टोपी, शाल, बस्त्याचा टोटल सामान प्रत्येक सेक्शन वाईज केलंय वेगवेगळं,
होत नाही, बसायला व्यवस्थित. हा ना. हा.
म्हणजे प्रत्येकांचं सेक्शन वेगवेगळं.
प्रत्येकाचं सेक्शन वेगळं, म्हणजे काही प्रश्नच नाही आहे. गर्दी किती.
इथे काय नवीन कुर्त्यांचं चाललंय का?
हा ड्रेस मटेरियल, इथं ड्रेस मटेरियल
ड्रेस मटेरियल आहे. हा.
अजून माल लागायचा बाकी आहे. सर्व ड्रेस मटेरियल, सर्व ड्रेस मटेरियल.
फक्त आता सध्या सॅम्पल ठेवले का? अरे बापरे, भारी.
व्हरायटी तर पुष्कळ आहे. तुम्हाला आता काय मी व्हरायटी दाखवणार नाही, कारण काय
हो. नाही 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 नाही, आम्ही काय आता
आता काम चालू आहे सध्या, आपण शॉप बघूया.
सध्या हा काम चालू आहे, शिफ्टिंग चालू आहे.
नाही, येऊ ना आम्ही व्हरायटी बघायला नंतर.
येऊ म्हणजे आलेच पाहिजे, हक्काची दुकान आहे आपली.
हो चल, आता आम्ही आलो वरती आणि वरती तुम्हाला दाखवतो.
तिकडे बघ.
टायटॅनिक जहाज, जम्बो जेट.
टायटॅनिक जहाज सारखाच आहे.
हो.
मेन गोष्ट म्हणजे ही जी आपली मी बनवलेलं आहे काउंटर आणि सिटिंग एरिया बसायचा कम्युनिटीचा, बघा जरा कसं वाटतंय, कम्फर्टेबल.
हा बाई, दोन साड्या नाही घ्यायच्या, 10 साड्या एकदाच घ्यायच्या आरामात बसून.
म्हणजे प्रत्येक काउंटरला एक बस्ता बसू शकतो,
हो हो
10-12 माणसं आरामात बसतील. काउंटर मोठा आहे, प्रत्येक वेगवेगळं सेक्शन.
हो, काउंटर पण मोठं आहे.
आता हे जे आहे पूर्ण 9 वार, 10 वार, 12 वार प्रिंट आहे.
हा
याच्या बाजूला काठपदरची नऊवारी आहे, नऊवारी 10 वारी, कॉटन वेगळा, प्रिंटेड वेगळा, सर्व वेगवेगळे सेक्शन बनवले आहेत.
हा का, बघू ना.
हे बघा, ज्याला कुणाला जर
किती मोठा आहे इथून.
बघ, नजर पुरत नाही, फिरता फिरता टाइम जाईल.
हे बघा,
एवढा मोठा दुकान पनवेलपेक्षा जास्त मोठं आहे ना?
हा एका टायमाला 100 बसते, 70, 80, 100 बसते आरामात बसू शकतात.
मोठं आहे का?
शिवाय याच्यामध्ये इथे पण येतील सिटिंग एरिया, इथे बसून गाद्या इथे येतील याच्यामध्ये
बाई, मदुराईला फिरून आलो म्हणून मदुराईचं लग्न भेटलं.
लुगडा येते. म्हणजे हा होलसेल रिटेल दोन्ही पण, ज्याला कुणाला घरगुती व्यवसाय करायचा असेल, विक्री करायची असेल, लग्नाचे बस्ते बांधायचे, 200, 400, 500, 1000 साड्या, हे बघा ना, तुम्हाला फक्त नजर मारून घ्या.
हा. हो
आता आले फिरायला म्हणून बघून घ्या.
हो हो. नाही, आम्ही तर हे झालो इथे बरं, द्वारकाधीशचा बोर्ड लागलाय.
बाकी 2 तारखेला ओपनिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओपनिंगसाठी आपले तारक मेहता का उलटा चष्मामधील माधवी भिडे येणार आहे.
हा हा, अरे वा, भारी मग.
माधवी मॅडम सकाळी 10:30 वाजता येणार आहेत. तुमच्या पण फुल म्हणजे एकदम ग्रँड ओपनिंग.
फुल धमाका ओपनिंग होईल.
तुमचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना नक्की सांगायचं आहे आणि तुम्ही सुद्धा यायचं आहे.
पनवेल. हो,
मला माहिती आहे गणपती आहे घरी,
गणपती घरी आहे ना, आम्हाला तुम्ही आता जरासा.
गणपती बाप्पा घरी आहे, पण वेळात वेळ काढून या.
माधवी भिडे म्हणजे येणारच.
हो
खूप मोठी ग्रँड ओपनिंग आहे आणि स्पेस पण खूप मोठा आहे.
2 फेब्रुवारीला ना?
हो हो
हो, 2 फेब्रुवारी.
2 फेब्रुवारी 2025.
800-1000 पब्लिक आली तरी जागा कमी नाही पडणार, खूप मोठी जागा आहे इथे.
हो, मोठी. बघा ना, तिथून नजर तिकडे हे केलं तर इकडे नजर पुरत नाही.
अशा हो, इथे पूर्ण गाद्या येतील, गादीवर पण व्यवस्था आहे बसायची वगैरे.
हा का?
Total counter system, sofa system, बसायला म्हणजे असं नाही का <laughs>
सोपे आवडले मला, जाम भारी काउंटर मस्त बन.
एकदम कम्फर्टेबल वाटतं.
आता सध्या चालू आहे,
एकदम
हा ना.
मालाचा सेटअप वगैरे चालू आहे. हे बघा, 100, 200, 500 पीस, 1000 पीस, जेवढे पाहिजे तेवढे फुल.
हो.
मालाची म्हणजे कमतरता नाही, माल पाहिजे तेवढा भेटेल.
हो.
70% माल तर लावलेला आहे, अजून 30% धमाका धमाका,
पनवेलपेक्षा अजूनच धमाका केला तुम्ही. हा?
एवढा मोठा शोरूम म्हणजे धमाकाच.
मग अरे हे बघ ना, शोरूम किती मोठा ना, कसं सजावट बघ ना, काम चालू आहे तेवढं भारी दिसते.
खूप मोठा सर. अजून 30% माल लावायचं बाकी आहे, सेटअप चालूच आहे.
हा ना.
म्हणजे आज उद्यामध्ये कंप्लीट होईल. परत तुम्हाला 2 दिवसांनी मी बोलवणार आहे, त्यावेळेस सर्व तुम्हाला एक एक व्हरायटी दाखवेल, एक एक सर्व व्हरायटी दाखवणार, टोटल व्हरायटी दाखवणार, नेसून दाखवणार, जसं नेहमीप्रमाणे पनवेलप्रमाणे
नक्कीच येऊ. हा. हा.
सगळ्या व्हरायटी दाखवा तेव्हा सगळ्या, कारण इकडे
सगळ्या टोटल टोटल शालू
साड्या तर नवीनच आल्यात ना साड्या.
प्रत्येक व्हरायटीसाठी प्रत्येक व्हरायटीसाठी प्रत्येक सेक्शन वेगळा बनवलेला आहे.
सेक्शन वेगवेगळं आहे. कॅटलॉग, काठपदर, प्रिंटेड, पैठणी आहे, शालू आहे, नऊवार, दहावार, बारावार, सगळं टोटल A to Z.
हो. तिकडे बघ, Colour बघ
खूप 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 भरपूर आहे.
ना, मस्त
हे बघा, म्हणजे ज्याला होलसेलमध्ये साड्या घ्यायच्या असतील विकायला वगैरे पाहिजे तेवढी व्हरायटी आहे.
भारी नवीन नवीन एकदम पॅटर्न. हा.
लग्नाचा बस्ता बांधायचा असेल किंवा अजून कुठला प्रोग्राम असतो, 100, 200, साड्या 400, 500 पाहिजेच असतात.
हा ना, बरोबर.
आपण एका कोपऱ्यात आहोत आणि इथून दुसरा कोपरा बघायचा किती लांब आहे बघ.
हो, ह्यो कोपराच आहे.
खूप लांब बोललो ना, टायटॅनिकचा जहाज आहे, मोठाच्या मोठा.
<laughs> तिकडे दरवाजा काय आहे?
तो डिपार्टमेंट वेगळा आहे परत, VIP section, म्हणजे तिथे भारी भारी साड्या येतील सर्व,
ओ,
हा का?
काठपदर, फॅन्सी ज्या भारी साड्या आहेत त्या सर्व तिथे. चला ते पण दाखवतो तुम्हाला हळूहळू. हे बघा, बघून घ्या ना.
हो हो
इकडे बघा, इथे तुम्ही लागू
हा सेक्शन वेगळा आहे, तो सेक्शन वेगळा आहे.
तो सेक्शन वेगळा आहे, हा सेक्शन वेगळा आहे, प्रत्येक सेक्शन वेगवेगळे केले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बसल्यानंतर पण मुलं वगैरे असतात, एजेड आहेत आपले वयस्कर वगैरे, त्यांना पण कम्फर्टेबल वाटणार असं असं ते आपण व्यवस्था तशी केलेली आहे बसण्यासाठी.
हो. कम्फर्टेबल वाटेल. हो,
पूर्ण शॉपमध्ये सोफेच दिलेत, म्हणजे शॉपिंग भारी पण होईल आणि कम्फर्टेबल पण होईल.
भारी भारी. हो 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 हो.
कम्फर्टेबल नक्की.
असं म्हणजे वाटायचं नाही का पण जाऊ आणि निघून असं. पहिले तर साड्या बघून बसवायचा, आता सोपे बघून.
<laughs> नाही त्याची गोष्ट नाही, आपली व्हरायटी पण तशी आहे.
हो. नाही
व्हरायटी एवढी जबरदस्त आलेली आहे का एकदम डिफरंट आहे.
नाही, व्हेरायटी दिसते, एक दिसेल.
बघा, येलो कलर, पॅरोट कलर, डोला सिल्कमध्ये, ते पर्पल कलर, पोपटी ग्रीन.
हा, बरोबर.
पण या व्हरायटी तुम्हाला मी 2 दिवसानंतर दाखवेल, आता दाखवणार नाही.
हा का?
आता तुम्ही फिरायला आले त्यामुळं तुम्हाला दुकानाचं दाखवतो तुम्हाला.
चालेल चालेल. हो हो. नाही, आता आम्ही साड्या नव्हतो घ्यायला, म्हणजे आलो, शॉपिंग दुसरी होती, तर समोरच बोर्ड दिसला, बरं चला
मग हो,
सो 2 दिवसानंतर जेव्हा सेटअप पूर्ण होईल,
परत येऊ बाई.
हे बघा, हा सेटअप पूर्ण
सेटअप पूर्ण झाल्यानंतर आम्ही परत येऊ, मग तेव्हा मग सगळ्या व्हरायटी दाखवा आणि प्रत्येक सेक्शनमध्ये
सर्व सर्व सर्व
एवढा पसारा दिसला नसता तर साड्या घेतल्याशिवाय गेलोच नसतो.
दाखवा.
पसारा तसा पण बहुतेक आटपलेला आहे, आज उद्यामध्ये सर्व संपून जाणार.
नाही म्हणजे साड्या बघायला असं.
सेटअप पण आहे. आता हे बघा, तुम्ही आता इथे आतमध्ये एंट्री करताय, हा VIP section, प्रीमियम, सर्व प्रीमियम लुक,
हा. हो.
फॅन्सी साड्या, काठपदर साड्या, कॅटलॉग पीस. हे बघा, माल काम चालू आहे बघा सर, सर्व लेबलिंग वगैरे काम चालू आहे.
इकडे बघ साड्या, जोरदार काम चालू आहे.
इथे पण सर्व सिटिंग तुम्हाला असं सिटिंग.
एवढ्या मोठ्या शोरूम मध्ये सकाळी आल्यावर रात्र व्हायची बरी.
हो, प्रश्नच नाही. चहा पाणी नाश्त्याची सर्व सुविधा उपलब्ध आहे.
हे बघ, सोबत येणारा माणूस पण कंटाळाचा
टेन्शनच नाही,
हे बघा, हे काउंटर बनवले बघा, काउंटर पण बनवलेले आहेत आपल्याकडे असे.
नाही. मस्त एसी शोरूम आहे
त्या नाश्त्यासाठी वगैरे तुम्ही बसू शकता.
नाश्त्यासाठी.
नाश्ता, चहा पाणी सर्व सुविधा उपलब्ध राहणार. सकाळी या, डायरेक्ट संध्याकाळी निघून जा, अख्खा बस्ता बांधूनच.
संध्याकाळी.
खाऊन पिऊन शॉपिंग करून.
हा हा.
बरोबर. आणि मुलं सुद्धा खेळतील, म्हणजे एवढी मोठी स्पेस आहे, एरिया आहे, काय त्रास नाही होणार, कम्फर्टेबल.
हो
एवढ्या याच्यात पोरांचा फुटबॉल होईल.
हो हो
शिवाय पार्किंगचा पण लफडा नाही, काय प्रॉब्लेम नाही.
हो, पार्किंगला पण राहील जागा.
पार्किंग पण फुल आहे, व्हरायटी फुल आहे, जागा फुल आहे, खूप साऱ्या.
हा,
म्हणजे तुम्हाला प्रत्येक वस्तू एका या ठिकाणी तुम्हाला कम्फर्टेबल अशी मिळणारी आहे.
कम्फर्टेबल.
हे बघा, शिवाय हा ऑफिस आहे, हे ऑफिस आहे, हे ऑफिस आहे.
सो हे नवीन शॉप आहे. हे काय ऑफिस?
हा.
अरे एवढ्या मोठ्या शोरूम मध्ये ऑफिस तर पाहिजेच. हे ऑफिस आहे.
आता तुम्ही येणार तर इथे ऑफिसमध्ये बसले पाहिजेत.
हो,
<laughs>
बरोबर आहे. सो आणि नवीन शॉप आहे. नवीन शॉपचा ॲड्रेस तुम्हाला खाली स्क्रीनवर आलेला आहे. तरी मी सांगतो, चेतन स्टीलच्या बाजूला, HP petrol pump समोर, दत्त स्नॅक्सच्या बाजूला, चेतन स्टीलच्या बाजूला dwarkadhish saree center असा खूप मोठा बोर्ड आहे आणि खूप मोठा शोरूम सुद्धा आहे.
दत्त स्नॅक्स आणि चेतन स्टील, पळस्पे फाटा.
अख्खा बस्ता अख्खा नाही, 100 बस्ते
हो, अख्खा बस्ता.
100 बसते.
बसतील.
शंभो, अख्खा बस्ता भरते.
आणि दरवेळेस जसं मी पनवेलच्या व्हिडिओमध्ये सांगतो आपल्याकडे व्हरायटी आहे, स्टॉक आहे, तसं इथे पण तुम्हाला दाखवतो बघा.
हा.
100 बसते, तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा, आरामात बसू शकता.
हो हो हो, एक बस्ता.
प्रत्येक काउंटरवर एक बस्ता. किती काउंटर आहेत बघा. याशिवाय खाली सुद्धा आहे, खाली पण वेगवेगळे सेक्शन आहेत आपले.
हो, सेक्शन आहे.
घागरा सेक्शन वेगळा आहे, ड्रेस मटेरियलचं सेक्शन वेगळा आहे, पॅन्टी, शर्टी, टॉवेल, टोपी, शाल सर्व वेगवेगळं, एकदम पद्धतशीर,
म्हणजे पूर्ण मार्केट फिरायलाच नको,
A to Z
काही गरजच नाही.
बसल्या जागेवर सगळा रेडी भेटेल.
पूर्ण मार्केट फिरायला नको, म्हणजे पूर्ण मार्केटच फिरून होईल. आणि एवढा मोठा शोरूम म्हणजे तो अख्खा मार्केटच झाला,
इथून स्टार्टिंग पासून मॉल आहे, मॉल साड्यांचा मॉल आहे हा.
हो हो, साड्यांचा मॉल.
साड्यांचा मॉलच झाला.
भारी भारी.
2 दिवसांनी तुम्हाला मी कॉल करतो तेव्हा यायचंय आणि ओपनिंगला सुद्धा यायचंय.
हो हो, नक्की नक्की नक्कीच
परत मी सांगतोय, ओपनिंगसाठी
ओपनिंगसाठी माधवी भिडे
यायचं.
माधवी भिडे येणार आहे तारक मेहता का उलटा चष्मा मध्ये.
चष्मा मधले.
2 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजता.
10:30 वाजता, 10:30 वाजता.